महिलांना संधी मिळाली पाहिजे लाडक्या बहिणींच्या बाबतीमध्ये काही चांगले निर्णय घेण्याचा प्रयत्न महायुतीच्या सरकारने आम्ही केलेला आहे त्यांना आर्थिक बाबतीत सक्षम करणं त्यांना स्वतःच्या पार उभं राहणं त्याच्यामध्ये त्या पुढं कशा जातील त्या आर्थिक सक्षम होत असताना कुटुंबाला देखील आधार कसा देतील याबद्दलचा प्रयत्न आमचा सगळ्यांचा चाललेला आहे राही बिडे म्हणाल्या की उद्याच्याला या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री व्हायला झाली पाहिजे आपल्याला सगळ्यांनाच तसं वाटत असत परंतु शेवटी तो योग पण जुळून यावा लागतो कारण मलाही वाटतं अनेक वर्ष मुख्यमंत्री व्हावं पण कुठं जमतय त्याच्यामुळं कधी ना कधी तो योग येईल नाही असं नाही जसं ममता बॅनर्जी तिथं झाल्या जयललितांनी स्वतःच्या तातडीवर तामिळनाडूमध्ये अनेकदा राज्य त्यांनी मिळवलेलं आपण सगळ्यांनी बघितलं त्यांच्यावर तर एक चित्रपट पण निघाला की कशा प्रकारे त्यांना त्रास सहन करावा लागला परंतु त्याच्यातनं मात करून त्यांनी तिथं स्वतःचं अम्मा या नावाने त्या फार लोकप्रिय झालेल्या त्या काळाच्या नियतीच्या पुढं त्या जास्त काळ आपल्यामध्ये राहू शकल्या नाही त्या लवकर आपल्याला सोडून गेल्या परंतु अशा कितीतरी महिलांची नावं हे आपल्या देशामध्ये वेगवेगळ्या राज्यात मुख्यमंत्री झालेली त्या ठिकाणी घेता येतील